जमीन कलेक्टर एन ए असणे बांधकाम व्यवसायासाठी हे खूप आत्तापर्यंतची महत्त्वाची अट होती. त्याच्यामुळं पुणे आणि परिसर, विशेष करून जी मोठी शहरं आहेत, म्हणजे पुणे, ठाणे, इकडं लातूर साईडला किंवा इकडं सातारा, सोलापूर, म्हणजे शहराच्या आजूबाजू ज्या जमिनी होत्या ते कलेक्टर एन एस असल्याशिवाय त्यांना बांधकामं करता येत नव्हती. पण शासनाने ती अटच आता काढून टाकलेली आणि त्याची सगळी परवानगी आता त्या त्या संबंधित नियोजन प्राधिकरणाकडे, म्हणजे पालिका असेल तर महापालिका, नंतर पी एम आर डी असेल तर पी एम आर डी किंवा नगरपालिका, त्यांना तो अधिकार आहे. कलेक्टर साहेबांकडे त्यासाठी येण्याची गरज नाही. ही सगळ्यात मोठी अट काढून टाकलेली. पण त्याचे फायदे तोटे काय आहेत ते स्वतः आपल्यासोबत पुण्याचे कलेक्टर Jitendra dudi सर आहेत. सर, खरं तर हे तुमच्याच प्रयत्नातनं झालेलं आहे, काय याचे फायदे तोटे?
नाही, याच्यामध्ये हे खूप मोठा चांगला बदल महाराष्ट्र शासनाने केलेला आहे. याच्यामध्ये एन ए टॅक्स जे आपण घ्यायचो याच्या आधी ते सध्या आता कम्प्लिटली रिलिंक्विश करून टाकलेलं आहेत. आणि आता कुठल्याही प्रकारच्या बांधकाम करताना जे कन्सर्न प्लॅनिंग बॉडी आहे त्या प्लॅनिंग बॉडीकडूनच परमिशन घ्यायची आहे. त्यासाठी वेगळा एन ए परमिशनची कलेक्टर ऑफिस किंवा महसूल शाखाकडे अप्लाय करण्याची आवश्यकता नाही आहे. एन ए असेसमेंटसुद्धा तेच प्लॅनिंग ऑथॉरिटी करतील. त्या असेसमेंटबद्दलचे जे क्रायटेरियाज आहे ते शासनाने सध्या जी आर काढून स्वयंस्पष्ट त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. आणि याचा फायदा काय झालेला आहे, म्हणजे याच्या जसं तुम्ही सांगितलं की फायदा आणि तोटा आहे, तर माझा तर याच्यामध्ये आहे की याच्यामध्ये मात्र फायदेच आहे. फायदा काय होतो आहे की आता कुठल्याही प्रकारची परमिशन घेताना दोन ठिकाणी जायचे आणि दोन ठिकाणी टॅक्स द्यायचे आणि स्पेशली शहरी भागामध्ये डबल टॅक्सेशन व्हायचे की म्हणजे एक प्रॉपर्टी टॅक्स पण भरायचे आणि एन ए टॅक्स पण भरायचे. तर हा बदल झाल्यानंतर आता डायरेक्टली जे टॅक्स आहे, जे काही कॅल्क्युलेशन होतील ते डायरेक्टली प्लॅनिंग बॉडीकडे करायचे आणि ते प्लॅनिंग बॉडीकडे करताना आपल्याकडे वेगवेगळे सिस्टम आहे, जसे P M C P C M सीमध्ये ओ टू डी सी आरचं सिस्टम आहे, पी एम आणि ग्रामीण भागामध्ये बी पी एम एसचा सिस्टम आहे. तर त्या सिस्टमचा वापर करून त्या ठिकाणी परमिशन घेतली तर त्याच्यानंतर वेगळी एन ए टॅक्सची परमिशन घेण्याची ॲब्सोल्युटली आवश्यकता नाही आहे. याच्यामध्ये आम्ही आणखीन एक गोष्टी क्लिअर करू इच्छितो, मी व्यवहारिक भाषेमध्ये सर्व गोष्टी सांगतोय, टेक्निकली न जाता, की हा आता एन ए टॅक्सची आवश्यकता नाही, डायरेक्टली तुम्हाला परमिशन मिळून जातील. आणि याच्यामुळे खूप महत्त्वपूर्ण गोष्टी आहे, जे सर्व बँकर्स जे आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की हा अट टाकल्यामुळे आता कोणाचाही जे लोन प्रकरण असेल तर तुमच्याकडे एन एची परमिशन नाही आहे म्हणून तुम्हाला देता येणार नाही असं कोणी सांगू नये, कारण आता हा एन ए परमिशन जे सिस्टम आहे तेच बंद झालेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा लोन घेण्यासाठी बांधकाम करण्याकरिता कोणताही बँक याचा आग्रह धरू नये. जी आर प्रमाणे शासनाने हा मान्यता घेतलेली आहे आणि जर कुठल्याही माणसाने त्याची परमिशन प्लॅनिंग बॉडीकडून घेतलेली आहे तर ते परमिशन त्यांना कुठल्याही प्रकारच्या बांधकाम करण्यासाठी पुरेशी आहे. आणि म्हणून एन ए द्या आणि मगच तुम्हाला लोन मिळेल, याच्या कुठल्याही प्रकारच्या कंडिशन येऊन आमची जे बँकर्स कमिटी मीटिंग पण असते त्याच्यामध्ये आम्ही सर्व बँकर्सला ही सूचना दिलेली आहे आणि माध्यमाच्या वतीने आम्ही सर्वांनाही सांगू इच्छितो की ह्या गोष्टीचा आपण सर्व लोकांनी विचार करावा आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एन ए परमिशनचा आग्रह कोणताही बँक धरू नये.
आता याच्यामध्ये सर्वात आणखीन मी अडचण तांत्रिक जे लोकांना वाटते ती सातबाऱ्यावर नोंद कशी होणार, कारण पहिली ती शेतजमीन होती, आता ती कलेक्टर येणे पहिले त्यावेळेस ते अकृषिक होऊन जायची, मग आता इथून पुढं कसं ते?
याच्यामध्ये असं असणार आहे बघा, मी मात्र काय की व्यवहारिक भाषामध्ये ज्या गोष्टी आहेत त्या पद्धतीने सांगतो आहे.
हो एकदम.
तर याच्यामध्ये सिम्पल प्रोसेस ॲब्सोल्युटली जी आरमध्ये स्पष्ट नमूद आहे की एकदा प्लॅनिंग ऑथॉरिटीने परमिशन दिली तर ते प्लॅनिंग ऑथॉरिटी आमच्याकडे सांग पाठवतील आणि मला ऑटोमॅटिकली महसूल विभागाने सात बारामध्ये दुरुस्त करून घ्यायचे. तर हा सिस्टम जे आहे ते खूप सोपं आता केलेलं आहे की एकदा परमिशन दिली प्लॅनिंग ऑथॉरिटीने तर ते प्लॅनिंग ऑथॉरिटीच्या परमिशनच्या आधारावर आमच्याकडे येतील आणि आम्ही त्या पद्धतीने सात बारामध्ये सुधारणा करून घेऊ.
त्यासाठी काही नजराणा वगैरे भरावं लागेल आता इकडे पुन्हा
नाही, नजरानामध्ये याच्यामध्ये दोन पार्ट आहे की जे आम्ही दरवर्षी जे एन ए असेसमेंट करायचो ते एन ए असेसमेंट आता याच्या पुढे बंद झालेलं आहे. म्हणजे या ज्या ज्या दिवशी जी आर झाला त्याच्या पुढे एन ए एन असेसमेंटची आवश्यकता नाही आहे. मात्र याचे आधीचे जे थकबाकी आहे त्याच्यामध्ये दोन क्रायटेरियाज आहे. त्या दोन क्रायटेरियाच्या प्रमाणे one time N A assessment जे आहे त्या ज्याचा थकबाकी आहे त्यांना येणारे एक वर्षामध्ये भरून घ्यायचं, तर ते विषय त्यामध्ये संपून जातील. त्याच्यामध्ये आमची पण जबाबदारी असणार आहे की आम्ही पाठपुरावा करून ज्या ज्या लोकांचे असेस थकबाकी आहे ते एक वर्षाच्या आत कंप्लीट करून घ्यायचे. पण याच्या पुढे वेगळा एन ए असेसमेंटचा नजराना या पद्धतीचा कुठलाही विषय जे राहणार नाही आहे.
आता याच्यात वर्ग एक आणि वर्ग दोन असे काही विषय आहेत, त्याला कसं टॅकल करतात?
नाही, याच्यामध्ये काय की मुख्यतः मॅक्सिमम जे लँड आहे ते क्लास वनच आहे. तर क्लास वनबद्दल जसं मी सांगितलं त्या पद्धतीने सिस्टम राहणार आहेत. क्लास टू जे जमीन असते त्याचा अर्थ आहे की ते सरकारी जमीन आहे आणि सरकारी जमीन आपण लीजवर दिलेली आहे आणि लीजवर देताना आपण काही अटी आणि शर्तीवर दिलेली आहे. तर शासनाची जमीन अटी शर्तीवर दिलेली आहे आणि म्हणून जेव्हा क्लास टू जमीनवर कुठल्याही प्रकारच्या बांधकाम करताना परमिशन घेतील तेव्हा मात्र ते प्लॅनिंग ऑथॉरिटी महसूल विभागाकडून विचारणा करतील की हा बद्दल तुमचा अभिप्राय द्यावा, कारण ते शासनाची जमीन असल्यामुळे त्याने कुठली कंडिशनसाठी मागणी केली, त्याच कंडिशनच्या ते बांधकाम सध्या मागणी करत आहेत का, म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून मी सांगतो. तर हा खातर जमा करण्यासाठी ते प्लॅनिंग ऑथॉरिटी आम्हाला विचारतील, त्याचा अभिप्राय आम्ही प्लॅनिंग ऑथॉरिटीला देतो देणार आणि त्या आधारावर ते डिसाईड करणार की त्यांना परमिशन द्यायचे आहे किंवा नाही. पण हा क्लास टू जे जमीनचा जे विषय आहे ते मात्र क्लास टू जमीनपर्यंतचाच आहे. क्लास वनबद्दल याच्यामध्ये जे मॅक्सिमम लँड आपली more than I think eighty percent जमीन जी आहे ते क्लास वनच असेल, तर त्याच्याबद्दल हा आमचा अभिप्राय घेण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही आहे.
आता दुसरं एक शेवटी किती नाही म्हणलं शहराच्या आजूबाजूला एकदम बांधकामं वाढतील, मग शहराचं नियोजन इतर सगळ्या गोष्टी ते कसं
नाही, म्हणूनच काय की आता आपल्याकडे तीन मोठे प्लॅनिंग ऑथॉरिटीज आहे.
पी एम pune महानगरपालिका आहे, P P P C M C पण आहे, पिंपरी चिंचवड आहे, पी एम आर डी आहे.
P M R D.
तर ते प्लॅनिंग करताना ते ह्या पद्धतीनेच करतात की त्या ठिकाणी त्या जागाची जी कॅपॅसिटी किती आहे, त्या ठिकाणी पाण्याची किती व्यवस्था आहे, तर त्या पद्धतीने त्याचं नियोजन करतात. तर हा त्यांनी असेसमेंट काढलेलं आहे म्हणून बांधकाम वाढतील तसं मला वाटत नाही आहेत. ते काय आहे की एक एक्स्ट्रा टप्पा होता, त्याच्यामुळे जे बांधकाम दोन त्याला सहा महिने लागायचे, काही एक वर्ष लागायचे, काही वेळी दोन वर्ष लागायचे, तर ते जे काम आहे ते वेळेवर काम सं चालू होतील, वेळेवर संपतील, लोकांनाही त्याचे जे बांधकाम आहे ते वेळेवर मिळेल. आणि जे आपला इन्फ्रास्ट्रक्चर असो किंवा जे एक ग्रो इकॉनॉमिक ग्रोथचे जे स्पीड आहे त्यांना हा असेसमेंट कमी केल्यामुळे वाढ होतील. पण हा असेसमेंट कमी केला आहे म्हणून रॅम्पंट अनधिकृत बांधकाम वाढतील तसं होणार नाही. कारण काय की परमिशन घ्यावं लागणार आहे. अजून असं नाही की परमिशन न घेता तुम्ही करू शकतो, तुम्हाला प्लॅनिंग ऑथॉरिटीची परमिशन तर घ्यावाच लागणार आहेत, त्या परमिशनच्या आधारावरच तुम्ही बांधकाम करू शकतो. तर रॅम्पंट बांधकाम वाढणे तशा प्रकारच्या गोष्टी होतील तसं मला वाटत नाही.
नाही नाही मी हे अशासाठी विचारलं सर, कारण यापूर्वी काय होते, गाव ग्रामीण गावं ग्रामपंचायत परमिशन देऊन टाकायची, त्यांना ऑथॉरिटी नव्हती, कलेक्टर येणे नसताना आता बरेचसे या गावांमध्ये तेवीस गावांमध्ये बरेचसे बेकायदेशीर बांधकामं आहेत, मग तिथलं कसं हे सगळे विषय?
नाही, प्रत्येक ठिकाणी प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे ना. आता pune शहराचा जर विचार केला तर जवळपास पश्चिम भागाचे, पूर्व भागाचे, उत्तर भागाचे आणि आपले दक्षिण भागाचे जे गाव आहे ते पी एम आर डी हद्दीखाली आलेले आहेत आणि तिथे बरा म्हणजे बारामतीपर्यंत आता पोहोचलेलं आहे.
हो
तर त्या ठिकाणी जे प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे ते पी एम आर डी झाली आहे. दोन्ही शहरमध्ये पी एम सी आणि पी सी एम सी आहे. याच्याशिवाय आपण थोडेसे एरिया सोडले, आंबेगाव, जुन्नर, त्याच्यानंतर दौंड आहे, खेडचा काही भाग आहे. तर या ठिकाणी जे प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे त्या भागाचे महसूल डिपार्टमेंटकडेच आहे, एस डी एमकडे, आणि ते तिथले जे टाउन प्लॅनर आहे त्या टाउन प्लॅनरचे रिकमेंडेशनप्रमाणे ते देतात. तर त्या ठिकाणी सुद्धा परमिशन लागतेच आहे आणि ते अजूनच आहे.
हो
म्हणजे आधी काही व्हायचे की आपण दोन परमिशन द्यायचो ग्रामीण भागामध्ये, ज्या ठिकाणी पी एम आर डी नव्हती, की एक बिल्डिंग परमिशन आणि दुसरा एन ए परमिशन.
हो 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 येस,
तर एक परमिशन तर अजूनच आहेच, तर त्याच्याशिवाय करता येणार नाही, ते आहे त्याचं.
ते आहेच, ते असणार नाही अशासाठी, कारण आत्ताही तेवीस गावं आल्यानंतर आहे ना पालिका आणि पी एम आर डीमध्ये त्याच्यावरूनच वाद, परमिशन यांनी दिलेली आणि मग इथं नियोजन नाही, त्याचं काय करायचं?
नाही, याच्यामध्ये आता निर्णय जे आहे ना ते मागची आमची इनफॅक्ट सात आठ दिवसाआधीच एक मिटिंग झाली, त्याच्यामध्ये पी एम सीमध्ये मीटिंग झाली होती. त्याच्यामध्ये आम्ही सर्व डिपार्टमेंट्स म्हणजे पुण्याचे सर्व डिपार्टमेंट्सची कोऑर्डिनेशन मिटिंग घेतली होती.
हो बरोबर.
तर त्याच्यामध्ये आम्ही कोऑर्डिनेशनचेच विषय घेतले होते. त्याच्यामध्ये हाही विषय एक निघाला होता की याच्यामध्ये पी एम सी आणि पी एम आर डी कोणाला परमिशन द्यायचे. तर तेव्हा हा निर्णय आम्ही त्या मीटिंगमध्ये घेतला की पी एम आर डीने सर्व गोष्टी पी एम सीकडे वर करायची आहे विथ एम्युनिटीज, आणि त्याच्यानंतर जे काही परमिशन आणि बाकी गोष्टी होतील ते पी एम सी करतील. तर त्या पद्धतीचे निर्णय याच्यापुढे होऊन जातील आणि म्हणून ते इकडे जाऊ किंवा तिकडे जाऊ हा विषय संपून जातील.
लोकांसाठी थेट फायदा काय याच्यात?
डबल चक्कर नाही.
लोकांसाठी थेट फायदा हे झाला की दोन ठिकाणी जायची आवश्यकता नाही आहे. आधी तुम्ही बांधकामची परमिशन घ्या, मग एन एची परमिशन घ्या, एन एची परमिशन घेता त्याच्यामध्ये त्रुटी काढली तर परत खाली गेले तलाठीपर्यंत, परत आले, तर याच्यामध्ये खूप वेळ जायचे.
परत वरती.
आणि जे काम आज चालू होऊ शकतो त्याला सहा महिने लागत होते, बारा महिने लागत होते, तर त्याचे काम एक वर्षी आधी चालू होतील. आणि जेव्हा बांधकाम आणि कुठलाही प्रोजेक्ट लवकर चालू होतो तर इकॉनॉमिक कॉस्टसुद्धा ते खूप पैसे वाचतात, त्याचे रिकरिंग कॉस्ट वाढत नाही आहे, त्याच्यामध्ये जे कॉस्ट ओव्हररन होतो तो पण होत नाही आहे आणि ते पैसे जे आहे ते अतिरिक्त इन्फ्रास्ट्रक्चर उभे करण्यासाठी आपण वापर करू शकतो.
एक्झॅक्टली.
आणि जे विकासाचे जे ग्रोथ आहे त्याच्यामध्येही एक मोठा फायदा आपल्याला याच्यामुळे होणार आहे. आणि मुख्यतः पुणे, ठाणे, मुंबई हा सारखे जे अर्बन मॅग्नेट सेंटर सध्या निर्माण झालेले आहे त्या ठिकाणी याचा अजून जास्त फायदा होत आहेत.
एक्झॅक्टली. येस, हाच सर्वात महत्त्वाचा मुद्दा सरांनी सांगितलं. जी शहरं आहेत म्हणजे विशेष मेट्रो सिटीज Pune, मुंबई, ठाणे, नवी मुंबई इथल्या भागातल्या शहराच्या आजूबाजूच्या जमिनी आहेत ना, तिथल्या विकासासाठी ह्या कलेक्टर येण्याची जी अट रद्द रद्द केलेली त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि एक नियोजनबद्ध विकास व्हावं, अर्थात त्या त्या ऑथॉरिटीनी त्यांना परमिशन देणं गरजेचं आहे आणि त्यांनी हे सगळं नियोजन पाहिलं पाहिजे तरच त्याचा फायदा होईल. नाहीतर मग अनि अनियंत्रित जर बांधकामं झाले तर ते आणखीन काही कॉम्प्लिकेशन निर्माण होऊ शकतात. म्हणूनच ही अट जर काढली असली तर त्या ऑथॉरिटीनी त्यांचं काम चोख करणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, Pune.